पण त्यानं हात मांग केला. म्हटलं, का रे, हात का मांग केला? म्हणजे महाराज, मा बाप आला. आमच्याकडची भाषा आहे बरी, मा बाप आला. मग चला, कमसे कम बापाले तरी भेट. तो म्हणे, ओ महाराज, मी बापा फापाले भेट नाही.
वापस मागते.
मग हात का माग केला? म्हणे बापाले जर दिसलं तर त्यातली अर्धी माग्याचा होय. काय अवस्था आहे हे? दान आहे आणि लक्षात ठेवा, दान दिल्याशिवाय गती भेटत नाही. काय एक जण म्हणे, महाराज, मी आयुष्यात दान केलं नाही, दान केलं नाही म्हणे. असतात काही काही कंजूस म्हणा, मक्खी चूस, चमडी जाय लेकिन दमडी कोणी जाय, असतात काही लोक. सरकारने असलं वाटलं याच्याकडून दान व्हावं म्हणून 5 वर्षातून एक दान ठेवलं, त्याचं नाव मत. पण एक जण अरे ओ महाराज, पठ्ठ्यानं बोटाले शाई लावू दिली. मग तो खचकला. यत गत्वा निवर्तन्ते तद्धामम. मग सोयरे धायरे जमा झाले. ते सोयरे धायरे म्हणतात, का रे, यानं बाप जन्मात कोणाला दान दिलं नाही, त्यामुळे याला गती भेटेल काय? म्हणे नाही. मग मरताना तरी याच्या हातून दान व्हावं म्हणून 10 पायल्या गहू आणले आणि त्या मेलेल्याचा हात त्यात घातला. हे दान दिलं. हे दान कोणाला जाते? तुम्ही झोपले काय? थोडस इको कमी करा.